Hello everyone, welcome back to my channel. This is Ashwini and you are watching Dnyandhara. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, ते तुम्हाला आवडतायत, याबद्दल मी तुमची खूप खूप कृतज्ञता व्यक्त करते. आपण घेऊन आलेलो आहोत गणित सिरीज. गणित सिरीजमध्ये मी जे जे लेक्चर्स घेतलेले आहेत ते तुम्ही प्लीज बघा, कारण आपले पुढचे लेक्चर्स असणार आहेत ते त्याच्या बेसवर अवलंबून असणार आहेत. ओके, तर आजचा आपला असणार आहे लेक्चर गुणोत्तर आणि प्रमाण. म्हणजे काय हो, तर रेशो आणि प्रपोर्शन. ठीक आहे, आता बघा चालू करूयात आपण. रेशो म्हणजे काय, तर गुणोत्तर. बघा, गुणोत्तर हा अवघड शब्द जर वाटत असेल तर रेशो बघा. आपण काय करतो, आपल्या आई आपल्याला 10 रुपये देते आणि आपण काय करतो, माझा आणि माझ्या बहिणीला 5-5 रुपये आम्ही घेतो. मग 5-5 रुपये जेव्हा आपण घेतो तेव्हा काय करतो आपण, 50-50 करतो. बाबा निम्मे तू घे निम्मे तू घे असं करतो. ठीक आहे, म्हणजेच काय, हे गुणोत्तर झालं. हा झाला रेशो झाला की 5:5 याप्रमाणे तुम्ही घ्या. कळलं? म्हणजे 10 रुपये जर वाटायचे असेल आणि 5:5 ह्या 100 रुपये जर वाटायचे असतील आणि 5:5 या गुणोत्तरात वाटा म्हणून सांगितलं तर तुम्ही काय करणार, 50-50 रुपये वाटणार. ठीक आहे, हे काय झालं, गुणोत्तर. हा झाला रेशो. ठीक आहे, आता बघा रेशोमध्ये व्याख्येत स्वरूप आपण कसं बघणार आहे, तर फर्स्ट म्हणजे समान एककाच्या दोन राशींमधला संबंध, नथिंग बट रेशो. समान एककाच्या दोन राशींमधला संबंध. समान एकक म्हणजे कशाचं समान एकक, तर आपण दोन राशी घेतल्या, समजा आपण साखर आणि दूध घेतलं, यांचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. तर साखर जेव्हा आपण किलोमध्ये घेतो तेव्हा दूध हे लिटरमध्येच पाहिजे. ठीक आहे, साखर जर किलोग्रॅममध्ये घेतलं तर दूध हे पण लिटरमध्ये पाहिजे. जर साखर ग्रॅममध्ये घेतला आणि दूध लिटरमध्ये घेतला तर त्याचं गुणोत्तर काढता येत नाही. त्यासाठी आपल्याला या दोन राशी समान एककाच्या घ्याव्या लागणार. ठीक आहे, म्हणजे दूध आणि साखर हे किलोग्रॅम आणि लिटर याच्यामध्येच मोजलं जातं. कळलं तुम्हाला? दुसरं म्हणजे 3:5, 3 डबल डॉट 5 अशा स्वरूपात गुणोत्तर लिहिलं जातं. ठीक आहे, अशा स्वरूपात गुणोत्तर लिहिताना आपण याचाच अर्थ 3/5 असा होतो, पण गुणोत्तर लिहिताना 3 डबल डॉट 5 असंच लिहिलं जातं. ठीक आहे, त्यानंतर 3 याला पूर्वपद म्हणायचं आणि 5 याला काय म्हणायचं, अंत्यपद म्हणायचं. ओके, लक्षात आलं? आता अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, गुणोत्तरामध्ये जर अंशा एका पदाला आणि दुसऱ्या पदाला जर एकाच संख्येनं गुणलं किंवा भागलं तर त्या गुणोत्तराच्या मूळ किमतीवर काहीही परिणाम होत नाही. कळलं? म्हणजे 3:5 याला जर मी 2नी गुणलं तर 6:10 हे जे गुणोत्तर असणार आहे ते 3:5 हे मूळ किमतीवर येतच हो परत 2नी त्याला भाग घालवल्यानंतर. आलं का लक्षात?
त्यामुळे जर तुम्हाला गुणोत्तरामध्ये किमती सारख्या करायच्या असतील तर अंशाला जर, सॉरी, एका पदाला जर एका संख्येनं गुणलं किंवा भागलं तर दुसऱ्या पदाला सुद्धा त्याच संख्येनं गुणायचं किंवा भागायचं. ओके, हे झालं गुणोत्तर. इथपर्यंत लक्षात आलं. आता रेशो, सॉरी, प्रपोर्शन म्हणजे प्रमाणात. दोन गुणोत्तरेच्या समानतेला प्रमाण असे म्हणतात. दोन गुणोत्तरांच्या समानतेला प्रमाण असे म्हणतात. ठीक आहे. याच्यामध्ये ए सास B is equal to C सास डी असं लिहिलं जातं. ठीक आहे. त्याच्यामध्ये ए आणि डी ही अंत्यपदे झालीत आणि बी आणि सी ही झालीत मध्यपदे. ओके, लक्षात आलं. त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट, जेव्हा आपल्याला टॅली करायचं असेल की या चार संख्या प्रमाणात आहेत किंवा नाही आहेत, तर त्या कशा करायच्या? जेव्हा चार संख्या किंवा दोन गुणोत्तरे प्रमाणात आहेत हे कसं ओळखायचं, तर त्याच्या अंतपदांचा गुणाकार हा त्याच्या मध्यपदांच्या गुणाकारा इतकाच असतो. म्हणजे काय, तर ए गुणिले D is equal to B गुणिले सी is equal to, लक्षात घ्या, जर आपण 3:5 हे फॉर एक्झाम्पल आपण घेतलं, 3:5, हा 3:5 आणि 6:10 ही दोन गुणोत्तरे घेतली, ठीक आहे, तर ती प्रमाणात आहेत हे कशावरून बघायचं, तर 3 गुणिले 10 म्हणजे अंत्यपदांचा गुणाकार बरोबर 5 गुणिले 6, म्हणजे 10 त्रिक 30, 5 30 बरोबर 30 बरोबर 30 आलंच की हो. म्हणजे अंत्यपदांचा गुणाकार हा मध्यपदांचा गुणाकार इतका आहे, बरोबर ना. म्हणजेच काय, तर या चार संख्या प्रमाणात आहेत. किती सोपा आहे, किती छान आहे, मस्त चॅप्टर आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण काय करूयात, या व्हिडिओमध्ये बेसिक एक्झाम्पल्स घेऊयात आणि त्याच्यानंतर ॲडव्हान्स एक्झाम्पल्स सुद्धा घेऊयात. ठीक आहे, चला तर मग चालू करूया examples. Let's get started.
Okay, examples बघूयात आपण, गुणोत्तर आणि प्रमाण. फर्स्ट एक्झाम्पल आपलं असणार आहे, जर ए सास बी is equal to 8:15 आणि बी सास सी is equal to 5:8 आणि सी सास डी is equal to 4:5 असेल तर ए सास डी बरोबर किती? लक्षात येते का बघा तुमच्या. आपण काय करूयात, पहिलं दिलेली माहिती लिहूया. ए सास बी is equal to 8:15 आहे, मग आपण ए छेद बी बरोबर 8:15 लिहू शकतोय काय हो? शकतो, कारण आपण नियम बघताना बघितलेलं ए सास बी म्हणजेच काय, ए छेद बी. ठीक आहे, मग आता आपण काय करणार आहोत, आणि बी सास सी is equal to 5 8 हीच संख्या आपण अशी लिहू शकतो, बी छेद सी बरोबर 5 छेद 8. ठीक आहे. त्याच पद्धतीनं सी छेद डी बरोबर 4 छेद 5. आता बघा हां, ए बी सी या तिन्ही संख्यांना आणि डी या चारही संख्यांना बघा, या पहिल्या एक्झाम्पलमध्ये बीची व्हॅल्यू कशी 15 दिल्या आणि दुसऱ्यामध्ये बी म्हणजे 5, म्हणजे आपण आहे असं लिहू शकत नाही बी बरोबर 5 किंवा बी बरोबर 15. त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, सगळ्यांच्या किमती म्हणजे ह्या चारही किमती प्रमाणात आणायला पाहिजेत. मग आपण पहिल्या एक्झाम्पलला जर 5नी गुणलं आणि दुसऱ्याला 15नी गुणलं तर यामध्ये बीची किंमत सारखी येऊ शकते, येते की नाही? मग त्याच पद्धतीने आपण करूयात बरं का. म्हणजे इथं कसं येणार, 8 गुणिले 5 छेद 15 गुणिले 5 बरोबर 8 पंचे 40, 15 पाची 75. त्याच पद्धतीने इथं पण बघा, 5 8 आहे. ठीक आहे, म्हणजे जर 5ला परत आपण 15ने गुणलं तर बीची किंमत 75 सारखी येणार. ठीक आहे, 5 गुणिले 15 छेद 8 गुणिले 15, 15 पाची 75, हां 15 आठे 20, 120. आता बघा इथं सीची किंमत किती झाली, 120 झाली. पण इथं सीची किंमत 120 आहे का, नाही आहे. मग सीची किंमत 120 यायला 4ला 30 ने गुणावं लागेल. मग आपण 4ला 30 ने गुणणार, मग 5ला पण 30 ने गुणावं लागेल, अंशाला पण आणि छेदाला पण. ठीक आहे, मग 4 गुणिले 30 छेद 5 गुणिले 30, 4 त्रिकम 12 120, आणि 5 त्रिक 15 150. आलं का बघा बरं, बीची किंमत इथं 75, म्हणजे आता इथं एची किंमत किती झाली, 40 झाली. त्यानंतर बी किती झालं, बी 75 झालं. आणि सी 120 आणि डी 150. आलं लक्षात? आपल्याला काढायला काय सांगितले, ए सास डी. म्हणजे ए सास डी बरोबर ए 40, हां 40 किती, डी किती आहे 150. हां, मग हे शून्यला शून्य आपण घालवू शकतो, म्हणजेच आपलं फायनल आन्सर काय असणार आहे, ए सास डी हे किती असणार आहे, 4 15.
कळलं का किती सोपं आहे? सोपंच आहे आणि कॅल्क्युलेशन सुद्धा सोपे आहेत. फक्त लक्ष कुठं द्यायचं आहे, जेव्हा आपण एका संख्येनं अंशाला गुणतो तर त्या संख्येनं छेदाला पण गुणलं पाहिजे. हां, आणि आपण छेद समान करणं, अंश समान करणं हे कुठं काय करायचं ते लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, सोपा एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. जर 2a बरोबर 3b बरोबर 4c असेल तर a सास b सास c बरोबर किती? बघा हा, आता इथं आपण काय करूयात, 2a बरोबर 3b एवढंच घेऊया. ठीक आहे, मग याच्याने आपण a छेद b ची किंमत काढू शकतो. A छेद b बरोबर इथं 3 गुणाकारामध्ये आहे b च्या, मग इथं घेताना हे असं घेणार. ओके, त्यानंतर हे a इथं 2ला गुणाकारामध्ये आहे, ते या बाजूला येताना भागाकारात जाणार. 3 छेद 2 बरोबर a छेद b. ठीक आहे, त्याच पद्धतीनं b आणि c चं घेऊ. इथं घेते मी लक्षात येण्यासाठी. B छेद c बरोबर इथं काय आहे आपण घेतलंय 3b बरोबर 4c. ठीक आहे, b आपला आहे असं आहे. ओके, c इकडे घेतलाय म्हणजे 4 छेद 3. बघा लक्षात आलं की तुमच्या? ओके, मग आता इथं b ची किंमत 2 आहे, इथं b ची किंमत 4 आहे, बाकी सगळ्या व्हॅल्यू आहे अशा आहेत. मग b इथं 2चं 4 करण्यासाठी 2 गुणावं लागल. मग जर छेदाला 2 गुणलं तर अंशाला पण 2 गुणावं लागल. ओके, म्हणजे a छेद b बरोबर 3 गुणिले 2 छेद 2 गुणिले 2 बरोबर 6 आणि हे 4. म्हणजे a ची व्हॅल्यू a च्या जागी आपण 6 लिहू शकतो, b च्या जागी 4 लिहू शकतो आणि c च्या जागी 3 लिहू शकतो. म्हणजेच उत्तर काय आलं, a सास b सास c बरोबर 6, ओके, b 4 आणि c 3. आलं का लक्षात कसं केलं हे? ओके, सोपं आहे, एकदम सोपं कॅल्क्युलेशन्स आहेत. कळलं सगळ्यांना? ओके, नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ. जर x चे 15% बरोबर y चे 20% असतील तर x आणि y किती, x y बरोबर किती?
किती छान आहे बघा हा एक्झाम्पल. एक्सचे 15% लिहायचं, डायरेक्ट वाचायचं ते लिहायचं. एक्स चाचीचे म्हणजे काय? गुणाकार. गुणाकार 15% म्हणजे काय हो? 15 छेद 100. कसं आलं ते शेकडेवारीत जाऊन बघा. ओके, बरोबर. वाय चे म्हणजे काय? गुणाकार. 20% म्हणजे किती? 20 छेद 100. एक्सची टर्म आहे आहे अशीच ठेवू. वाय इथं गुणाकारामध्ये, इकडं भागाकारामध्ये घेऊ. ओके, त्यानंतर बरोबर चिन्हाच्या इकडं 20 छेद 100 आहे असं लिहू. गुणिले हे 15 छेद 100 आहे, इकडे गेल्यावर काय होणार? 100 छेद 15. 100ला 100 कटले. ठीक आहे, 5 त्रिक 15, 5 चोक 20. एक्स छेद वाय बरोबर 4 छेद 3. म्हणजेच काय हो? एक्सास वाय बरोबर 4 3. कळलं का कसं आलं? एकदम छान सोपं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ. जर एक्स छेद 5 बरोबर वाय छेद 8 असेल तर एक्स अधिक 5 सास वाय अधिक 8 म्हणजे किती? किती छान उदाहरण आहे बघा. बघितल्यावर वेगळं वाटते पण वास्तवता तशी नसत्या, सोडवाय घेतल्यावर सोपं जाते. ठीक आहे, मग आता बघा हां, इथं काय दिले आपल्याला? एक्स छेद 5 बरोबर वाय छेद 8. एक्स आहे तसे ठेवू, वाय इकडं गुणाकारामध्ये इकडे गेल्यावर भागाकारामध्ये आलं. ओके, त्यानंतर 5 इकडं भागाकारामध्ये इकडे गेल्यावर गुणाकारामध्ये येणार 5 छेद 8. या टर्मवरून आपली एक्स बरोबर 5 लिहू शकतो आणि वाय बरोबर 8 लिहू शकतो. ठीक आहे, मग आता याच किमती त्या इथं घालायच्या, सोपं आहे. एक्स अधिक 5, एक्स म्हणजे काय? 5. 5 अधिक 5 कंसात सास वाय अधिक 8. वाय किती आहे? 8 आहे, अधिक 8. हां, सोडवा बरं ही आता 10 16. हां, मग आता हे भागाकाराच्या स्वरूपात लिहू आपण 10 छेद 16. मग ह्या दोन्ही संख्येला कशाने भाग जातो? तर दोन्ही जातो. बे पंचे 10, बे आठे 16, म्हणजे किती आलं? 5 छेद 8 आलं. म्हणजेच काय हो? 5 8. या गुणोत्तरात या किमती आहेत. आलं का लक्षात? सोपं आहे, एकदम छान आहे. परत एकदा बघा, कॅल्क्युलेशन सोपे आहेत, फक्त काय करायचं हे लक्षात आल्यावर ते गणित सुटतं योग्य पद्धतीनं.
नेक्स्ट एक्झाम्पल बघा. जर ए अधिक बी, बी अधिक सी, सी अधिक ए या संख्या प्रमाणात आहेत बरोबर 6 7 7 7 8, हां, आणि ए अधिक बी अधिक सी बरोबर 14, तर सी ची किंमत काढा. कॉम्प्लिकेशन्स वाटतात पण अजिबात तसं काय नाही आहे, खूप सोपं आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे बघा, व्यवस्थित लक्ष द्या, समजून जाईल लगेच. समजामध्ये काय असणार आहे आपलं, ए अधिक बी बरोबर 6, हां, 6x आपण लिहू. आपल्याला फिक्स किंमत माहिती आहे काय नाही माहिती, पण ती 6च्या प्रमाणात आहे हे माहिती आहे, म्हणून आपण काय घेतलाय, सपोजला x घेतलाय, पूर्ण गणितामध्ये असणार आहे हा x. Okay, त्यानंतर बी अधिक सी बरोबर किती, 7x, आणि सी अधिक ए बरोबर किती, 8x. आलं इथपर्यंत लक्षात? बघा आता आपण काय करणार आहे, ह्या तिघांची बेरीज करणार आहे. ओके, म्हणजे बघा आता मी इथं लिहिते, ए अधिक बी म्हणजेच किती आहे, 6x आहे. ओके, ह्या तिघांची मी बेरीज करणार आहे. बी अधिक सी 7x, C अधिक ए 8x, म्हणजे ए अधिक बी अधिक बी अधिक सी अधिक सी अधिक ए. ओके, बरोबर 6x अधिक 7x अधिक 8x. ए किती वेळा आहे, 2 वेळा आहे, बी 2 वेळा आहे, सी 2 वेळा आहे. मग 2a अधिक 2b अधिक 2c बरोबर सायंत्रिक 18 19 20 21, 21x. कसं आलं ते कळलं का? 6 6 12 1 वरचा 13, हां 13 आणि 8 21. हे कॅल्क्युलेशन्स फास्ट जमले पाहिजेत बरं का. मग आता ह्यातला मी 2 कॉमन काढणार आहे. ओके, 2 कॉमन काढल्यानंतर राहणार काय हो, ए अधिक बी अधिक सी राहिला बरोबर 21x. हे एवढं कळलं की गणित सुटलं बघा. इथपर्यंत कळलं का? आपण 2a 2b 2c घेतलं म्हणजेच काय, तर यांची बेरीज केली या सगळ्यांची, हां, आणि इकडच्यांची बेरीज केली 21x बरोबर 2abc. कळलं इथपर्यंत? आता बघा, ए अधिक बी अधिक सी बरोबर हे दोन इकडं गुणाकारामध्ये आहेत, मी ह्या बरोबर चिन्हाचे या बाजूला घेणार आहे. ठीक आहे, मग ते कशात जाणार, भागाकारामध्ये जाणार आणि एक्स. ओके, आता बघा ही टर्म बघा, ए अधिक बी अधिक सी बरोबर 21/2 एक्स ही टर्म आहे ती आपल्याला प्रश्नामध्ये अजून एक गोष्ट दिली आहे, ए अधिक बी अधिक सी बरोबर 14 हे दिलंय. ठीक आहे, म्हणजेच काय हो, तर 21/2 एक्स बरोबर 14 असं लिहू शकतो का? लिहू शकतो आपण. ठीक आहे, कसं लिहायचं ते, तर 21 छेद 2 एक्स बरोबर 14 असं लिहायचं. कळलं? आता हे एक्स या बाजूला ठेवू मी आणि बाकी सगळ्या गोष्टी 21 छेद 2 हे इकडे गेल्यावर काय होणार? 2 छेद 21. ओके, आता हे 21ला आणि 14ला दोन्ही भाग जातो. 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, म्हणजेच एक्स किती? 4 छेद 3, बे दोन्ही 4 आणि हे 3. ठीक आहे, एक्सची किंमत किती आली? 4 छेद 3 आली. मग आपण काय करूयात, आता हीच किंमत इथं घालूया, इथं घालूया. सी अधिक ए बरोबर 8 एक्स इथं घालूया, सॉरी इथं घालूया ए अधिक बी बरोबर, हा ए अधिक बी बरोबर 6 एक्स. ओके, ए अधिक बी बरोबर 6 एक्सची किंमत किती आहे? 4 छेद 3. मग ह्याला मी भाग घालवला, 3 1 3, 3 2 6, 4 2 8, म्हणजे ए अधिक बी बरोबर किती आलं? 8 आलं. ठीक आहे, मग बघा आता लक्ष देऊन बघा, मी इथं लिहिते. आपल्याला अजून एक गोष्ट प्रश्नामध्ये काय दिलेली, ए अधिक बी अधिक सी बरोबर 14 ही गोष्ट प्रश्नामध्ये दिलेली आणि त्या प्रश्नामधनं आपण ही किंमत काढली आहे ए अधिक बी बरोबर 8ची, म्हणजे ए अधिक बी बरोबर 8 मी इथं लिहू शकते, अधिक सी बरोबर 14 असं लिहू शकते का मी? ओके, मग सी बरोबर 14 अधिक 8 इथं आहे, बरोबर चिन्हाच्या या बाजूला गेल्यावर काय होणार? वजा 8. ठीक आहे, म्हणजे सी बरोबर किती? सी बरोबर 14 वजा 8 म्हणजेच किती? 6. आलं का लक्षात? सोपंच गणित आहे, फक्त आपल्याला करायचं काय हे समजल्यानंतर ते गणित सोपं जातं. समजलं?
समजले का एक्झाम्पल्स? फार सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे गुणोत्तर आणि प्रमाणातलं बेसिक आहे. हे एक्झाम्पल्स आपल्याला सुटले तर चॅप्टर क्लिअर होणार आहे आपला. ओके, आपण अजून ॲडव्हान्स लेवलचे एक्झाम्पल्स घेऊ आणि जर नसतील समजले तर ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तरी सांगा, नसेल आवडला तरीही सांगा. Okay, like, share, subscribe my channel. Thank you, bye bye.